pandharpur Mangalwedha विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या संकल्पनेतून आणि स्वर्गीय महादेवरावजी आवताडे प्रतिष्ठानच्या वतीनं पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यातील इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा काल पंढरपूर येथील श्रेयस पॅलेस तसेच मंगळवेढा येथील जोगेश्वरी हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी दोन्ही ठिकाणी पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यामध्ये विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. पंढरपूर येथे 10वी आणि 12वी मिळून एकूण 252 विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा पार पडला, तर मंगळवेढ्यामध्ये जवळपास 267 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यामध्ये शहर तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी 10वी आणि 12वीमध्ये घवघवीत यश संपन्न केल्यानंतर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना यशाचा कानमंत्र जाणीवपूर्वक द्यावा या विचारानं आमदार समाधानदादा आवताडे यांच्या संकल्पनेतून आणि स्वर्गीय महादेवरावजी आवताडे या प्रतिष्ठानच्या वतीनं दोन्हीकडच्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी माजी सनदी अधिकारी आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांचं व्याख्यान दोन्ही ठिकाणी आयोजित केलं होतं. यावेळी इंद्रजित देशमुख यांनी 10वीचं वर्ष हे आपल्या जीवनातलं अतिशय महत्त्वाचं वर्ष असून या वर्षानंतर आपल्या जीवनाला ज्या पद्धतीनं कलाटणी मिळते त्यासाठी मेहनत, जिद्द आणि चिकाटी ठेवा, आयुष्यामध्ये यश निश्चित मिळेल अशा पद्धतीचा कानमंत्र विद्यार्थ्यांना दिला. त्यासोबत आपण आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं जग निर्माण करून देतो, त्यांना उद्याच्या कुठल्या पद्धतीच्या वाटा आपण उपलब्ध करून दिल्या आहेत यासाठी पालकांनी देखील चिंतन केलं पाहिजे अशा पद्धतीची देखील भूमिका त्यांनी आपल्या दोन्हीकडच्या व्याख्यानातून मांडली. त्यांच्यासोबतच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी देखील दोन्हीकडील विद्यार्थ्यांशी चांगला संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांशी बोलत असताना त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा तर दिल्याच, परंतु एका बाजूला नोकऱ्यांचं प्रमाण सातत्यानं कमी होत असल्यानं विद्यार्थ्यांनी अभ्यास करून नोकरीच्या पाठीमागं लागावंच, परंतु दुसऱ्या बाजूला व्यावसायिकतेकडे देखील विद्यार्थ्यांनी आलं पाहिजे असं म्हणत आम्ही भाऊभावांनी उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्या ठिकाणी व्यवसायाची वाट निवडत आज जवळपास पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये आम्ही काही हजार कुटुंबांना रोजगार देत असल्याची गोष्ट देखील त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितली. स्वतः आमदार समाधान आवताडे हे त्या ठिकाणी सिव्हिल इंजिनियर असून त्यांचे लहान बंधू संजय आवताडे हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. या दोन भावंडांनी आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये व्यवसायाचं मोठं जाळं विणलंय. एका बाजूला SM Awtade construction, दुसऱ्या बाजूला आवताडे स्पिनिंग मिल आणि तिसऱ्या बाजूला आवताडे शुगरच्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा भागातील हजारो कुटुंबांच्या हाती रोजगार देण्याचं काम आमदार आवताडे यांच्या कुटुंबाने केलंय. त्यामुळं नोकरी देणारे व्हा, सर्वांस पोटास लावणे आहे हा महाराष्ट्राचा विचार आहे. त्यामुळं आपण निश्चितपणानं इतरांना रोजगार देणारे झालो पाहिजे अशा पद्धतीची भूमिका देखील आमदार समाधान आवताडे यांनी विद्यार्थ्यांच्या समोर मांडली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. बलदंड शरीर माणसाला मन, मनगट आणि मेंदू त्या ठिकाणी निश्चितपणानं सबळ बनवतं आणि त्यातून आयुष्याची काही ध्येय, आयुष्यातली इतर शिखरं त्या ठिकाणी पार पाडता येतात असाही कानमंत्र त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला.
तसेच मुलींवर त्या ठिकाणी समाजामधल्या बऱ्याच गोष्टींची महत्त्वाची जबाबदारी असून मुलींनी सुसंस्कृतपणा जपला पाहिजे. एका बाजूला त्या ठिकाणी ध्येयाची उंचची उंच शिखरं पार पाडत असताना आपल्या आईवडिलांची मान कुठेही खाली झुकणार नाही याची काळजी मुलीनं घ्यावी, अशा पद्धतीचा सल्ला देखील त्या ठिकाणी त्यांनी मुलींना दिलाय. त्यामुळं पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील 10वीमध्ये आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांना पुढच्या जीवनाची वाटचाल करत असताना योग्य वेळेलाच त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत त्यांच्या जीवनासाठीचं मोलाचं मार्गदर्शन देण्यासाठी देखील देशमुख साहेबांना पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये आणल्यामुळं पालकवर्गातून मोठं समाधान व्यक्त केलं जात होतं.